नमस्कार विद्यार्थी मित्र हो, तुमच्याकरिता एक चांगली बातमी घेऊन आलेलो आहे. बोर्डाच्या परीक्षा मंडळाच्या बैठकीत मोठा निर्णय झालेला आहे. नवीन अपडेट आलेले आहेत. तर काय आहे सविस्तर वृत्त पूर्ण जाणा. 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी ही आनंदाची बातमी आहे. तर सर्व पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी हे पाहणे जरुरीच आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आपण विनंती की व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा. मंडळी, राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे इयत्ता 10वी 12वी परीक्षामध्ये भाषा विषयाच्या कृतीपत्रिकेसंदर्भातील प्रश्नावरील आकृत्या पेन किंवा पेन्सिल यापैकी कशानेही विद्यार्थ्यांनी काढल्या तरी त्यांना गुण देण्यात यावे असा निर्णय बोर्डाच्या परीक्षा मंडळाच्या बैठकीत घेण्यात आला. यासंबंधी सर्व मुख्य नियामकांना देखील सूचना देण्यात आलेल्या आहेत. येत्या 1 मार्चपासून 10वीच्या परीक्षेला सुरुवात होणार आहे. त्याचा फायदा विद्यार्थ्यांना होणार आहे. राज्य मंडळातर्फे सध्या 10वी 12वीच्या परीक्षा सुरू असून येत्या 1 मार्चपासून 10वीच्या परीक्षा सुरुवात होणार आहेत. भाषा विषयासाठी मंडळाकडून कृतीपत्रिकेवरील प्रश्न विचारले जातात. या प्रश्नासाठी काही वेळा आकृत्या काढाव्या लागतात. या आकृत्या पेनने काढाव्या की पेन्सिलने यावर विद्यार्थी व पालक यामध्ये गोंधळाचे वातावरण होते. तसेच 10वीच्या मराठी, इंग्रजी आणि हिंदी भाषा विषयामध्ये परिच्छेदावर आधारित आकलन कृती किंवा आकृत्या पेनाने काढल्यावर अर्धा गुण कापतात. त्यांनी कापला नाही तर कित्येकदा मॉडरेटरच्या स्तरावर अर्धा गुण कापला जातो. यातच आकृती पेनाने काढावी असा नियम प्रश्नपत्रिकेत आहे. मात्र पेन्सिलने आकृती काढली तर अर्धा गुण कापावा असा कुठेही उल्लेख करण्यात आलेला आहे. मग हे गुण का कापले जातात असा प्रश्न पर्यवेक्षक व मॉडरेटर विचारत होते. यावर उत्तर देताना पेन किंवा शिक्षण मंडळात घेण्यात आलेला हा निर्णय संदिग्धता दूर करण्यात आली. या विषयाच्या प्रश्नासाठी पेन किंवा पेन्सिल कशानेही विद्यार्थी आकृती काढल्या तरी त्यांना गुण देण्यात यावे असा निर्णय घेण्यात आलेला आहे. हा शरद गोसावी यांनी लोकमतशी बोलताना सांगितले. बोर्ड एक्झामची न्यूज आहे, त्यामुळे जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना शेअर करा. Thank you. Jai Hind, Vande Mataram, Jai Maharashtra.